नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक अभिनंदन. आज मी भरत नारायण जगताप, मुक्काम पोस्ट कोतीस, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली <clears throat> या ठिकाणचा शेतकरी असून ही आपण बघता ही माझी केशर आंब्याची बाग आहे. केशर आंब्याची बाग लावत असताना शासनाच्या रोजगार हमी योजनेतून ही बाग लावली होती. पण त्या काळात 10-15 वर्षापूर्वी आपण ही बाग लावली केशर आंब्याची. आणि ही बाग लावत असताना शासनाचा निर्बंध होतं की तुमची झाडांची संख्या ही 30 बाय 30वरच यायला पाहिजे. शासनाच्या ह्या नियमाप्रमाणे आपण 30 बाय 30वर झाडांची लागण केली. परंतु झाडं लावल्यानंतर एक 10-15 वर्षानंतर असं कल्चर आलं की घन लागवड करून शेतकऱ्याचा जादा फायदा होतोय असं निदर्शनास आल्यानंतर काय शेतकऱ्याने काय केलं, 6-7 फुटापर्यंत झाडं ठेवायची केशर आंब्याची, तिथं कटिंग घ्यायची आणि जवळजवळ झाडं घेतल्यामुळं घन लागवड केल्यामुळं बर्निंगचा प्रॉब्लेम, ऊन वाऱ्या वादळाचा प्रॉब्लेम, ह्या प्रॉब्लेम कमी आल्यामुळं आतोनात माणसं आंब्यातनं उत्पादन काढायला लागली. हे बघून आता त्यानंतर मी काय केलं होतं, तोपर्यंत आपल्या 30 बाय 30ची झाडं आपण जाणार नाही ती म्हणून मध्ये शेवगा लावला होता. पण आता आपण पुन्हा ह्या 15 बाय 8वर आंब्याची लागण केली आणि आंब्याची लागण करत असताना मधला 15 फुटाचा पट्टा आंबा कुणी जरी सांगत असलं काय जरी सांगत असलं दुसऱ्या वर्षी चालू होतो. जर शेतकरी मित्रांनो, ही फेक नेरेटिव्ह आहे ती. आंबा चालू व्हायचा असेल तर तुम्हाला कमीत कमी त्याला 3 वर्षाचा कालावधी द्यावा लागतो आणि 3 वर्षाचा कालावधी ह्या काळात कोण देऊ शकत नसल्यामुळं आपण त्याच्यात ही पपईचं पीक घेतलं आहे. <clears throat> पपईचं पीक आपण किती बाय घेतले, 15 फुटाचा जो पट्टा आहे त्याच्या मधोमध एक लाईन टाकून 7 फुटावर ही वळ पडली आणि ही अंतर आपण पपईचं 8 फूट ठेवलं आहे. 7 बाय 8 म्हणजे पपई आपली ॲक्च्युली 15 बाय 8वर आहे, परंतु मध्ये शेवग्याची एक वळ आणि आंब्याची एक वळ असल्यामुळे आता शेतकरी मित्रांनो सांगण्यास आनंद होईल मला की आपल्याकडलं वातावरण ही शेवग्यासाठी पोषक नाही, कारण आपण मान्सूनच्या पट्ट्यात येतोय आणि मान्सूनच्या पट्ट्यात जूनपासनं ऑक्टोबरपर्यंत आपल्याकडं चांगला पाऊस असतो. त्या काळात फुलात जर पाणी गेलं तर फुलगळ होती आणि शेवग्याचं उत्पन्न मिळत नाही. परंतु परतीचा पाऊस संपल्यानंतर एक 2-3 महिन्याचा जानेवारी फेब्रुवारीपर्यंत शेवग्याला चांगली दर राहते ती. शेवगा ही पीक असं आहे की वर्षातलं 3च महिनं दर पडतो, नाहीतर बारमाही दर असतो. पण पडणारा दर कुठला असतो, मार्च, एप्रिल आणि मे ह्या 3 महिन्यात फुल टेम्परेचर असतं, त्यावेळेला सगळीकडे शेंगा येते त्या शेवग्याच्या दर पडते ती. परंतु आपल्याला ह्या शेवग्यातनं वर्षाकाठी सर्वसाधारणपणे 1.5 लाख 2 लाख रुपये मिळते ती. आंब्याचं पीक तर आपण 1.5, 2-3 लाख रुपये घेतोयाच, अधिक पपईचं उत्पादन असं मिळून आपल्याला एकरी एक 2, 2.5, 3 लाखाचा नफा होतो या. परंतु हे होत असताना हे पपई पीक असं आहे की लावल्यानंतर सहाव्या महिन्यात चालू होते आणि सहाव्या महिन्यात चालू झाल्यापासून तिथनं आता आपण पहिल्यांदा ही पपईचं चालू झाली त्यावेळेला 6 रुपयेपासनं किलोपासनं विकाय चालू केलं. आता आज दर मला गेल्या आठवड्यातली पट्टी मला 30 रुपये किलोनं आली या. परंतु आता पावसाळी वातावरण आहे, मुंबई ठप 2 दिवस झाले, त्यामुळं आता माल काढला नाही, एक आठवडा झाला माल थांबला या. परंतु ह्या पपईतनं मला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळालं. आणि मला तण नियंत्रणाचं म्हणत असाल तुम्ही, तण नियंत्रणासाठी आपण खालनं मेरा 71, परत शेणकॉरसारखी औषधं खालनं मारून तण नियंत्रण करतोय. आणि व <clears throat> त्याच्यातनं महत्त्वाचा घटक ह्या बागेत दाटी झाल्यामुळं शेवगा, पपई, आंबा हे सगळं असल्यामुळं मुळात तणाचा प्रादुर्भाव अतिशय कमी होतोय आणि होतोय तो नियंत्रणित होतोय. आणि ह्याच्यात मला एक मला सांगण्यास आनंद होईल, हे पपईचं पीक आज मी जवळजवळ 2 महिन्यात हार्वेस्टिंग चालू आहे, पण एक ही फवारणी करावी लागेल नाही. आता तुम्ही बघताय कोणी कोणी माड्या पपया केल्या आणि एक एकराचं प्लॉट आता व्हायरसनं गेले ती, त्या माणसाचं 4-4 लाख रुपये भांडवल गेलं आणि आता प्लॉट व्हायरसनं गेले. परंतु मला इथं कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. मध्ये बेड तयार केलं, त्याच्यात पपया लावून घेतल्याने एकदा फक्त आपण ह्याच्यासाठी DAP खत घातलं होतं, नाहीतर ह्याच्यातली पानं, फुलं, फळं गळून नैसर्गिक शेती म्हणतो अशा नैसर्गिक आदिवासात ही शेती निर्माण झाली आहे. आणि मिश्र फळबाग असल्यामुळे ह्या पिकात जर तोटा झाला तर दुसऱ्या पिकात नफा होऊन एकंदरीत ह्या वर्षाला एकरी लाख 1.5 लाख रुपयाचं माझं निव्वळ नफा होतो. आंब्यासारखं चांगलं पीक नाही, परंतु काय झालं, आपली लागण 30 बाय 30 वर असल्यामुळं रोपांची संख्या कमी बसली, त्यामुळं रोपं कमी बसल्यामुळं आपण आता नंतर ही लागण केलेली आहे. नमस्कार. झालं.